ते अविरत काम करतच राहणार.
Thank you, thank you.
मला फक्त एकच ऍड करायचं आहे याच्यामध्ये की जेव्हा त्या निर्माती म्हणून आधी आम्ही काम करतो, त्या निर्माती मी लेखक, तर मला असं वाटलं होतं जेव्हा ह्यांचं शूटिंग सुरू होईल तेव्हा ह्यांचा मला रोज फोन यायचा बंद होईल. पण निवेदिता ताईंच्या एनर्जीला हॅट्स ऑफ आहे आणि मला असं वाटतं she is one of the most, म्हणजे आपण जितकं सेलिब्रेट करायला पाहिजे ह्या ऍक्ट्रेसला तितकं आपण करत नाही. पण त्या because मी त्यांच्यावर नाटकात पण काम केलं, त्यामुळे त्या कसं काम करतात तेही खूप जवळून पाहिलंय. पण त्या आत्ता इथे शूटिंग करतायत, त्याच वेळेला त्या निर्माती म्हणून जी मालिका करतायत त्यातही त्यांचं 100% लक्ष आहे. आणि हे एवढं मल्टीटास्किंग करून सगळीकडे एस डिलिव्हर करणं is not you know it's not an easy job. आणि त्याच्याबरोबरीने ते इतरही अनेक.